गोंदिया जिल्हा परिषदेत पुढील 2.5 वर्षाकरिता आज सभापती पदाच्या निवडणुका पार पडल्या. तर गोंदिया जिल्हा परिषदेत भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सत्ता असताना सुद्धा सभापती पदाच्या निवडणुकीत आज भाजपने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला एकही जागा दिली नाही. तर आज पार पडलेल्या चार सभापती पदाच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचे डॉक्टर लक्ष्मण भगत यांची बांधकाम सभापती म्हणून निवड करण्यात आली. तर महिला बालकल्याण सभापतीपदी पौर्णिमा ढेंगे, तर समाज कल्याण सभापती म्हणून रजनीताई कुमरे, तर कृषी व पशुसंवर्धन सभापती म्हणून दीपा चंद्रिकापुरे यांची निवड करण्यात आली आहे.
भारतीय जनता पार्टी युतीच्या उमेदवार म्हणून मी निवडून आलो. 39 मते मला मिळालेले आहेत आणि त्यांना सगळ्यांना 39 मतं दिल्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो आणि त्यांचे जे कामं उरलेले आहेत बाकी, ते कामं पूर्ण करण्यासाठी मी तत्पर तयार राहीन आणि आपल्या माध्यमातून अनेक कामं त्यांचे होतील. एक विषय असा आहे, समाज कल्याण, बालकल्याण आणि शिक्षण विभागातर्फे आणि बांधकाम, बालविकास आणि पशुसंवर्धन हे ज्यांचे कामे रुकलेले आहेत, ते कामं पूर्ण करण्याच्या मी तत्पर तयार राहीन, असे मी त्यांना गवाही देतो आणि तुमच्यासमोर गवाही देऊन आपले दोन शब्द समाप्त करतो. ते जय हिंद, जय भारत.
काय योजना आपण राबवणार आहात पुढच्या 2.5 वर्षांमध्ये महिलांसाठी?
ज्याही काही महिलांच्यासाठी ज्या योजना असतील आणि बालकल्याण याच्यामध्ये ज्याही ज्याही योजना येतील, त्या मी तळागाळापर्यंत नेण्याचा प्रयत्न करेन.
तर 24 जानेवारीला 2.5 वर्षाकरिता पार पडलेल्या निवडणुकीत जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणून भारतीय जनता पक्षाचे लायकराम भेंडारकर, तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सुरेश हरसिम यांची उपाध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली होती. तर गोंदिया जिल्हा परिषदेत भारतीय जनता पक्षाचे 30 सदस्य, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे 8 सदस्य आणि काँग्रेस पक्षाचे 13 सदस्य, तर 2 अपक्ष असे एकूण 53 सदस्य निवडून आले असता दोन्ही अपक्ष सदस्यांनी भारतीय जनता पक्षाला आपला पाठिंबा दिला असता भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस मिळून सत्ता स्थापन करण्यात आली असून मागच्या निवडणुकीप्रमाणे याही निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला एक सभापती पद देण्यात येईल अशी आशा होती. मात्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदरी निराशा पडली. त्यामुळे येत्या नगर परिषद निवडणुकीत महायुतीमध्ये फूट पाहायला मिळू शकते.